सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक न्यूजच्या दर्शकांना लागणाऱ्या दैनंदिन गोष्टी आणि वेगवेगळ्या विषयांवर तज्ज्ञांचे मार्गदर्शन याकरता नाशिक डायरी हे विशेष बातमीपत्र सुरू करण्यात आलेले आहे. यामध्ये education, health, property, finance, shopping, कृषी, साहित्य आदी विषयांचा समावेश आहे. तर आज आपण 8 मार्चला जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर पूजा कदम यांचे स्त्रियांना होणाऱ्या काही आजारांबाबत मार्गदर्शन घेणार आहोत. आजचा विषय आहे पाळी गेल्यानंतर होणारा रक्तस्राव. बऱ्याच महिलांमध्ये पाळीच्या समस्या असतात, मात्र पाळी गेल्यानंतर सुद्धा होणारा रक्तस्राव निश्चितच काळजी करण्याचं कारण आहे. अशा समस्या असणाऱ्या रुग्णांनी त्वरित स्त्रीरोग तज्ज्ञांचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. यासाठी नाशिक येथील सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर पूजा कदम यांचे मार्गदर्शन तुम्हाला उपयुक्त ठरू शकते. डॉक्टर पूजा कदम लाईफशेल हॉस्पिटल येथे कार्यरत आहे. 12 वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये त्यांनी शेकडो रुग्णांवर यशस्वीरित्या उपचार केलेले आहे. चला तर मग आज आपण नाशिक डायरीमध्ये महिलांना पाळी गेल्यानंतर होणाऱ्या रक्तस्रावाबद्दल लाईफशेल हॉस्पिटलच्या प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर पूजा कदम यांच्याकडून अधिकची माहिती जाणून घेऊयात.
नमस्कार, मी डॉक्टर पूजा कदम, स्त्रीरोग तज्ज्ञ, लाईफशेल हॉस्पिटल, तिडके कॉलनी, नाशिक. मी गेल्या 12 वर्षापासून स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून नाशिक येथे कार्यरत आहे. सगळ्यांना हॅपी वुमेन्स डे. तर चला, आज महिलांमध्ये होणाऱ्या काही आजारांबद्दल चर्चा करू. आजचा मी टॉपिक निवडला आहे पोस्ट मेनोपॉझल ब्लिडिंग, म्हणजेच पाळी गेल्यानंतर होणारा रक्तस्राव. हे नॉर्मल आहे का? तर नाही. कुठलंही ब्लिडिंग किंवा रक्तस्राव जो पिरियड गेल्यानंतर म्हणजेच पाळी गेल्यानंतर होणारा बिलकुलही नॉर्मल नाहीये. आपल्या स्त्री रोग तज्ज्ञांना भेटून ह्याचं निदान करणं आणि ट्रीटमेंट घेणं खूप गरजेचं आहे. तर पिरियड गेलं म्हणजे काय, म्हणजे मेनोपॉज म्हणजे काय, हे समजून घेण्यासाठी पहिलं आपण बघूया पिरियड कशी येते आणि मेनोपॉजमध्ये काय होतं. तर देवानी आपल्याला मोजकीच अंडी दिलेली असतात. दर महिन्यात एक बीज तयार होत असतं. ते जेव्हा तयार होतं तेव्हा त्याच्यातून इस्ट्रोजन नावाचं हार्मोन तयार होतं, जे गर्भाशयाच्या पिशवीमध्ये अस्तर तयार करतं आणि पिरियडमध्ये हेच अस्तर बाहेर पडतं. दर महिन्याला एक बीज वापरलं जातं. जेव्हा सगळे बीज संपतात साधारणपणे 45 ते 50 वर्षाच्या वर्षामध्ये हे सगळे बीज संपतात. ह्याला आपण मेनोपॉज म्हणतो. का तर मेनोपॉजमध्ये बीज नाही, बीज नाही तर इस्ट्रोजन हार्मोन नाही आणि मग अस्तरही नाही. मग अस्तर नसताना मेनोपॉजमध्ये ब्लिडिंग का होतं? तर हे जे अनेक कारणं आहेत. सगळ्यात पहिला तर हार्मोनल इम्बॅलन्स, पॉलिप, त्याच्यामुळे पॉलिप नावाची एक ग्रोथ किंवा एक गाठ तयार होते गर्भाशयाच्या पिशवीमध्ये, जी कॅन्सरची नसते, ह्याच्यामुळे असे ब्लिडिंग होऊ शकतात. दुसरं कारण आणि सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे गर्भाशयाच्या पिशवीच्या अस्तराचा कॅन्सर, ज्याच्यात गरज नसताना अस्तर वाढतं कॅन्सरमुळे आणि मग त्याच्यामुळे ब्लिडिंग होतं. आणि तिसरं आहे गर्भाशयाच्या पिशवीच्या तोंडाचा कर्करोग म्हणजेच सर्वायकल कॅन्सर. तर हे सगळे कारण असताना जेव्हा जर तुम्हाला ब्लिडिंग होत असेल तर आपले स्त्रीरोग तज्ज्ञांकडे तुम्ही जेव्हा जाता तेव्हा ते तुम्हाला एक्झामिन करतात, म्हणजेच तपासतात, तुम्हाला सोनोग्राफी करायला लावतात, तुमचे बायोप्सी सुद्धा करायला लागू शकते, पॅप्समियर नावाची ते तपासणी करतात आणि मग तुमच्या आजाराचं निदान केलं जातं आणि व त्याच्यावर उपचार केले जातात. त्यामुळे लक्षात ठेवा मैत्रिणींनो, कुठलेही ब्लीडिंग जे मेनोपॉज नंतर होतं हे चांगलं नसतं. आपल्या स्त्रीरोग तज्ज्ञांना भेटून ह्याच्यावर आपल्याला उपचार करणं गरजेचं आहे. मी आशा करते की आजची माहिती तुम्हाला खूप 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 कामाची राहील आणि तुम्हाला ह्याबद्दल काही शंका असेल तर खाली दिलेल्या नंबरवर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. Thank you.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.